खरं तर आपण स्वतःला पूर्णतः ओळखतच नाही. पडू, ठेचकाळू असं म्हणत बाजूला सारतो आव्हानं काही. कोण काय म्हणेल विचार करण्यात आयुष्य सरून जातं. अन मनातल्या इच्छांचं छोटंसं रोप आतल्या आत जळून जातं. बोलणारे काय कायमच बोलत असतात. बोलणारे काय कायमच बोलत असतात. बोलण्याशिवाय ते तसंही अजून काय करू शकतात? मग लोकांचं ऐकून ऐकून मनात अढी बसते पक्की. अन ती निरगाठ सोडवायला एक वेळ यावी लागते नेमकी. खरी बंधनं तर फक्त मनातच असतात, घट्ट बांधून ठेवणारी. जे आपण बनू शकतो ते बनण्यापासून रोखणारी. मुक्ता, ऐकतेस का जरा? एकदा प्रयत्न करून पाहशील? तयारी आहे का पण? उगाच कुठे धडकवशील? गाडीला काही झालं तर होईल तुझ्या नावानं शंख. किती दिवस पळशील? एकदा पसरून पहा पंख. हे जमणार नाही वगैरे सगळे तुझ्याच मनाचे खेळ. हो बेधडक पुढे अन या साऱ्या आव्हानांना पेल. नाहीतर असं कर ना, अजून कर थोडी प्रॅक्टिस, घे थोडा वेळ. घर, बिझनेस, शाळा कशा कशाचा साधशील मेळ? मुक्ता, अगं स्वप्न आणि सत्यात तसं फारसं अंतर नाही. सगळ्या शंका झुगारून देत तुला पाऊल उचललं पाहिजे काही. तेव्हाच तर तुला पटेल स्वतःची नवी ओळख. तेव्हाच तर तुला पटेल स्वतःची नवी ओळख आणि आरशातल्या त्या प्रतिबिंबाची मग आवडेल तुला झलक.
मुक्ता, ऐकतेस का जरा? आता अजून विचार करू नकोस, काढू नकोस पळ. उठ आणि दाखवून दे जगाला तुझ्या पंखातलं बळ, तुझ्या पंखातलं बळ.